90% लोक आयुष्य जगतच नाहीत. ते फक्त श्वास घेत असतात. सकाळ होते, गजर वाजतो, डोळे उघडतात, पण मन अजूनही झोपलेलं असतं. उठतात ते इच्छेने नाही तर मजबुरीने. आरशात पाहतात, पण स्वतःला नाही, फक्त चेहऱ्याला. कारण आतला माणूस केव्हाच गप्प झालेला असतो. हे आयुष्य आहे असं त्यांना वाटतं, पण खरं तर ते फक्त दिवस ढकलत असतात. तोही असाच एक सामान्य माणूस होता, आपल्यासारखाच. नाव काही वेगळं नाही, कारण ही गोष्ट नावाची नाही, ही गोष्ट प्रत्येकाची आहे. तो रोज सकाळी उठायचा, चहा प्यायचा, ऑफिसला जायचा, काम करायचा, संध्याकाळी परतायचा, जेवायचा, मोबाईल पाहायचा आणि झोपायचा. दिवसांमागून दिवस, महिन्यामागून महिना, वर्षानुवर्ष सगळं सुरू होतं, पण काहीच घडत नव्हतं. लहानपणी तो वेगळा होता. त्याच्या डोळ्यात चमक होती. त्याला चित्र काढायला आवडायचे. भिंतीवर, वहीत, कधी कधी जमिनीवर सुद्धा. रंग म्हणजे त्याचा श्वास होता. पण हळूहळू त्याच्या आयुष्यात शब्द येऊ लागले. हे निरुपयोगी आहे, यातून काही होणार नाही, मार्क्स महत्त्वाचे, नोकरी हवी. आणि त्या शब्दांनी त्याच्या रंगावर माती टाकली. तो ऐकत गेला, मान डोलावत गेला आणि स्वतःला गमावत गेला. मोठा झाल्यावर त्याने सगळं योग्य केलं. शिक्षण घेतलं, नोकरी मिळवली, समाजाला हवं तसं आयुष्य जगायला लागला. लोक म्हणाले, तो सेटल आहे. पण त्याला रात्री झोप लागत नव्हती, कारण आत कुठेतरी एक प्रश्न रोज ओरडत होता, हेच का माझं आयुष्य? तो हसायचा, पण आतून नाही. तो बोलायचा, पण मनातून नाही. तो लोकांमध्ये राहायचा, पण एकटा होता. सुट्टीच्या दिवशीसुद्धा मन थकलेलं असायचं. आनंदासाठी वेळ नव्हता, पण तणावासाठी वेळ कधीच कमी पडला नाही. त्याला वाटायचं, सगळ्यांचंच आयुष्य असंच असतं. पण एक दिवस काहीतरी बदललं. तो बसमध्ये उभा होता. गर्दी होती, लोक चिडचिड करत होते. समोर एक म्हातारा माणूस बसला होता. साधा, शांत, चेहऱ्यावर सुरकुत्या, पण डोळ्यामध्ये विलक्षण समाधान. बस उशिरा होती, पण तो अस्वस्थ नव्हता. त्याने खिडकीबाहेर पाहत हळूच म्हटलं, लोक फार घाईत आहेत, पण कुठे जायचं तेच विसरलेत. हे वाक्य त्याच्या काळजात खोलवर रुतलं. त्या रात्री तो झोपू शकला नाही. तो स्वतःला प्रश्न विचारत राहिला, मी रोज धावतोय, पण कशासाठी? पैसा मिळवतोय, पण समाधान नाही. लोक ओळखतात, पण मी स्वतःला ओळखतो का? माझं स्वप्न काय होतं? मला खरंच काय आवडतं? आणि पहिल्यांदाच त्याला जाणवलं, तो जगतच नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये त्याने सगळ्यांकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. सगळे काम करत होते, पण कुणाच्याही डोळ्यांमध्ये आनंद नव्हता. सगळे भविष्याची चिंता करत होते, वर्तमान विसरून. कुणी पगारासाठी, कुणी भीतीसाठी, कुणी समाजासाठी. सगळे जिवंत होते, पण आयुष्य कुणाच्याही हातात नव्हतं. तेव्हाच त्याला समजलं, 90% लोक आयुष्य जगतच नाहीत, ते निभावत असतात.
नाती निभावतात, नोकरी निभावतात, स्वप्न मारून टाकतात. लोक काय म्हणतील या एकाच वाक्याने ते स्वतःला कायमचं गप्प करतात. त्यांना जगायचं असतं, पण धाडस नसतं. एक दिवस त्याने अचानक सुट्टी घेतली. फोन बंद केला. एकटाच बाहेर गेला. एका टेकडीवर बसला. सूर्य मावळत होता. आकाश लालसर झालं होतं. पक्षी घरी परतत होते आणि इतक्या वर्षानंतर त्याला स्वतःचा श्वास ऐकू आला. त्या शांततेत त्याला स्वतःचा आवाज ऐकू आला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं, कारण त्याला कळलं तो स्वतःपासून किती दूर गेला होता. त्या दिवशी त्याने ठरवलं, आयुष्य पळून नाही तर जगून घ्यायचं. लगेच सगळं बदललं नाही, नोकरी सोडली नाही, जबाबदाऱ्या फेकून दिल्या नाहीत, पण त्याने स्वतःला पुन्हा जागं करायला सुरुवात केली. रात्री थोडा वेळ चित्र काढायला घेतलं. सुरुवातीला हात थरथरला, पण हळूहळू रंग बोलू लागले आणि त्या रंगांमधून त्याचा हरवलेला आनंद परत येऊ लागला. त्याला कळलं, आयुष्य म्हणजे परफेक्ट असणं नाही, आयुष्य म्हणजे स्वतःशी प्रामाणिक असणं. भीती असूनही मनाचं ऐकणं, लोक काय म्हणतील यापेक्षा मन काय म्हणतं ते महत्त्वाचं. छोट्या क्षणात समाधान शोधणं, स्वतःसाठी वेळ देणं. आजही त्याच्या आयुष्यात अडचणी आहेत, चिंता आहेत, प्रश्न आहेत, पण फरक इतकाच आहे की आता तो जिवंत आहे. तो हसतो तेव्हा खऱ्या अर्थाने हसतो. तो रडतो तेव्हा लपवत नाही. कारण त्याने ठरवलं आहे, 90% मध्ये नाही तर उरलेल्या 10% मध्ये राहायचं. ही गोष्ट फक्त त्याची नाही, ही आपली आहे. आपण सगळेच कधी ना कधी आयुष्याऐवजी सवयी जगतो. भीती, समाज आणि अपेक्षांमध्येच अडकतो. पण आता आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी जगतोय का? मी फक्त दिवस काढतोय? कारण वेळ निघून गेल्यावर आयुष्य परत मिळत नाही. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर कुणासोबत तरी शेअर करा. कदाचित कुणाचं तरी आयुष्य आज बदलायला सुरुवात होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा ऐकण्यासाठी Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, तुम्ही 90% मध्ये आहात की 10% मध्ये. नमस्कार.